panhala तालुक्यातील कळे इथल्या मुख्य बाजारपेठेचा रस्ता खड्ड्यांनी भरून गेलाय. त्यामुळे दररोज या मार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहनधारकांना जीव मुठीत धरून कसरत करत प्रवास करावा लागतोय. याबाबत माहिती असूनही सार्वजनिक बांधकाम विभागानं रस्त्याच्या दुरुस्तीकडे साफ दुर्लक्ष केलंय. त्यामुळे वाहनधारकांमधून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. panhala तालुक्यातील कळे इथल्या मुख्य बाजारपेठेच्या रस्त्याची मोठी दुरवस्था झाली आहे. रस्त्यात पडलेले खड्डे आणि सुरू असलेल्या पावसामुळे या रस्त्यावर अनेक छोटी मोठी दुर्गंधीयुक्त पाण्याची तळी निर्माण झाली आहेत. रस्त्यावरील खड्ड्यात गटारीचं पाणी मिसळत असल्यानं परिसरात सर्वत्र दुर्गंधी पसरली आहे. याच दुर्गंधीयुक्त पाण्यातून वाहनधारकांना आपली वाहनं चालवण्याची वेळ आली आहे. दुर्गंधीयुक्त पाणी अंगावर उडाल्यामुळे अनेकदा वादाचे प्रसंग घडत आहेत. त्यामुळे परिसरातील नागरिक, व्यापारी आणि वाहनधारक अक्षरशः वैतागले आहेत. पावसामुळे परिस्थिती आणखीनच गंभीर बनत चालली आहे. खड्ड्यांमुळे अपघाताचं प्रमाण वाढलंय. एक वर्षांपूर्वी जुलै 2024 मध्ये अर्थसंकल्पावेळी आमदार चंद्रदीप नरके यांच्या प्रयत्नातून या रस्त्यासाठी 7 कोटी 25 लाखांचा निधी मंजूर झाला. त्यानंतर प्रशासकीय मंजुरीसाठी उशीर झाला. त्यानंतर विधानसभा निवडणुकीपूर्वी नोव्हेंबर 2024 मध्ये या रस्त्याचं उद्घाटन करण्यात आलं. मात्र त्यानंतर विधानसभा निवडणूक आचारसंहिता, रस्त्यातील अतिक्रमणं काढणं, रस्त्यातील विजेच्या खांबाचा प्रश्न सोडवणं अशा अनेक अडचणींमुळे या रस्त्याच्या कामासाठी दिरंगाई झाली. अखेर या रस्त्याकडेच्या गटारीच्या कामाला पावसाळ्याच्या सुरुवातीलाच जूनमध्ये सुरुवात झाली. पण रस्त्याची अवस्था मात्र मागील वर्षीपेक्षा अधिकच बिकट बनली आहे. त्यामुळे लवकरात लवकर या रस्त्याचं काम पूर्ण करून हा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी नागरिक, व्यापारी आणि वाहनधारकातून होतीये.